पंजाब कारवामान अभ्यासक मुक्काम गोंगाव चालू शिकलो जिल्हा पर्वती मॅन आणि पंधरा जून दरम्यान दो रोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांच्या शेतामध्ये एकीच जर ओल असले तर तुम्ही पेरणी करायला हरकत नाही पेरणी करण्यासाठी चांगलं पोषक वातावरण म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि परत एक शेतकऱ्याला सांगतो की शेत म्हणजे आता सध्या खंड वगैरे काही नाही उगं घाबरू नका काय होणार आहे राज्यात पाऊस पडणार आहे वीस बावीस जूनपर्यंत पाऊस पडणार आहे आज या तालुक्यात पडणार आहे उद्या दुसऱ्या तालुक्यात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा सर्व शेतकऱ्याला सांगू इथं की राज्यामध्ये फक्त पंधरा सोळा सतरा जून दरम्यान थोडी उघड राहणार आहे पण विदर्भात मात्र पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तर एकंदरीत राज्यात परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आणि तसेच या भागामध्ये बारा जून तेरा जून चौदा जून पंधरा जून दरम्यान वडे नाले वाहतील तसं आणखीन एक पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी वाहनी पडणार आहे मुसळधार कुठं कुठं रिमझिम कोटणार कुठं पेंडवालचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या